तू म्हण नवरा आणि बायको.
तू म्हणी बायको.
ओ my ओ. काय मावशी, पागल आहे का ग तू?
काय व्हयना?
अगं तू बाई, मी बाई, खरं सांग, माझ्यासोबत कसं काय लग्न करते तू?
अहो बाई.
हा.
तुले दोन हात.
तुले दोन हात.
माले दोन हात.
हा.
तुले दोन पाय.
तुले दोन पाय.
माले बी दोन पाय.
हा.
तुले नाक.
तुले बी नाक.
तुले दोन कान.
तुले बी कान.
तुले बी दोन डोया.
तुले बी दोन डोया.
तुले ते न माले हे.
काय वा?
तुले नवारी न माले सवारी.
बरोबर आहे, माले नऊवारी, तुले सहावारी.
हा.
अरे मावशी.
हा.
आज दिवस आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा.
मथुरेचा. हा.
सर्व मुलींची तयारी झाली, सर्वांनी माल घेतले, माल घेतले. तुझ्या दारात दिवसाचे 12 वाजले, घरात काय करत होती?
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी दाबत होते.
काय उठलं होतं?
डोकं.
आता डोकं कवर दाबते ग?
आता काय करते बाई?
चल ना बाजारी, 12 वाजले ना बाई.
बाजारी जायचं?
हा.
बर, तुमची तयारी झाली?
झाली.
झाली का?
हा.
काय घेतलं?
मी नवीन माल घेतला.
तू नवीन माल घेतला?
हो.
बापरे.
शिंगार केला नवा नवा.
शिंगार बी केला?
हो.
आणि नवीन माल बी घेतला?
शिंगार केला नवा नवा, विकायला घेतला खवा.
खवा?
हा.
माल आहे नवा. उघडा खिडकी, खाऊ द्या हवा.
गावात थंडीचे दिवस, कशाला हवा खाऊ देते?
बापाराना वास मारस.
शिंगार.
शिंगार काय केला?
पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात तंगड्या.
बांगड्या ग.
बांगड्या.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात उंगण.
तुझ्या जावयानी साडी घेतली बघ.
माझ्या जावयानं?
हा.
अरे वा वा वा.
साडीचं नाव आहे ना ग.
काय भारी साडी आहे.
साडीचं नाव आहे.
काय?
मैंने प्यार किया.
मैंने प्यार किया?
हा.
हा बाबा, साडी भारी आहे.
आवा, मैंने प्यार किया नाव आहे. बापा बाप, काय करते?
मैंने प्यार किया. आणि आता मग मैंने क्या किया?
मैंने प्यार किया. झाली माझी तयारी, चालली बाजारात.
नमस्कारला चमत्कार. दोन म्हशी एक हेल्याचा काय समाचार? बोला. हा, बोला, काय माल घेतला?
खाली शिरा वर वडा.
खाली शिरा न वर चढा. आणि आम्ही कोण पुढं?
अगं मावशी, खाली शिरा म्हणजे
जाऊ द्या मग, तयारी काय केली सांगा ते. हा, शिंगार काय केला? पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
नाकात ग.
नाकात काय, शेंबूड?
शेंबूड नाही.
मग?
फुल्ली ग.
नाही, फुल्ली नाही. फुल्ली, फुल्ली.
ए मावशी, काय ग, कुंकू लावलं नवऱ्याच्या नावाने.
तू नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते?
हा.
अगं बाई.
का ग?
मी तर माझ्या चुलत काकाच्या नावाचं कुंकू लावलं.
काकाच्या नावाने कोणी कुंकू लावतं का मावशी?
नवऱ्याच्या नावाचं लावलं. बर. साडी. वा, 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 वा. काय साडी ग तुझी. इथं फूल. बघ ना, इथं फूल.
आणि हे दांडग फूल नाही.
मावशीबाई.
हा. बर, हा बाई.
एकीला विचार, सगळ्याला विचारलं दे.
हो.
तू घातलं काय, टोचलं काय, खोसलं काय, सांग मला.
मी?
हा.
अगं, मी घातलं काय, नेसलं काय, टोचलं काय असं?
हा.
अरे बापरे, मी म्हातारी बाई, मी साधा आणि सरळ माल घेते.
कोणता?
आणि बाजाराला निघते.
कोणता?
माल घेते श्रीखंड, नेसे ते काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट. तुला दाखवू का माझी ब्रह्मांड?
आप काढी लावून.